महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्यातील मोठे राजकीय घराणं म्हणून मोहिते पाटील यांचं नाव घेतलं जातं. नुकतेच रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजप प्रवेश केला असून राष्ट्रवादीला रामराम केलाय. तसेच स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव धवलसिंह मोहिते पाटील सध्या शिवसेनेत असून बरेच दिवस झाले शिवसेनेत त्यांची घुसमट होत असल्याची चर्चा आहे. धवलसिंह मोहिते पाटील यांचे व त्यांचे सख्खे चुलते खासदार विजयसिंह मोहिते पाटील व चुलत भाऊ यांच्यात मतभेद असून त्यांच्यापासून फारकत घेत धवलसिंह मोहिते पाटील शिवसेनेत गेले होते. नुकतेच सदाशिवनगर येथील साखर कारखान्याची निवडणूक रंगतदार झाली होती. त्यात धवलसिंह मोहिते पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला, तरी त्यांनी कवडी झुंज दिली होती. अहमदनगरमधील खेळी राष्ट्रवादीकडून माढा येथे खेळली जाणार असून धवलसिंह मोहिते पाटील यांना राष्ट्रवादीत प्रवेश देण्याच्या हालचालींना वेग आलाय. आगामी काही दिवसातच धवलसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादीत दिसतील अशी सूत्रांची माहिती आहे. राष्ट्रवादीमधील खासदार विजयसिंह मोहिते पाटील विरोधी गट हा धवलसिंह मोहिते पाटील यांना माढा विधानसभा मतदारसंघ लढवणार असून पुढील रणनीती आखणार असून खासदार विजयसिंह मोहिते पाटील तसेच भाजपमध्ये प्रवेश केलेले रणजितसिंह मोहिते पाटील यांना शह देण्यासाठी राष्ट्रवादीने केलेली खेळी कितपत योग्य ठरेल हे आगामी काळात ठरेल हे मात्र नक्की. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार व डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांची मुंबई येथे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी बंद खोलीत सुमारे दीड तास चर्चा झाली आहे. राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेशाबाबत व उमेदवारीबाबत सविस्तर चर्चा झाली आहे. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष दीपक साळुंखे, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, रश्मिताई बांगल उपस्थित होते. याबाबत राष्ट्रवादीकडून माढ्यात मोठा राजकीय भूकंप घडवून शरद पवार चाणक्य खेळी खेळणार का? धवलसिंहांचं राजकीय पुनर्वसन करून मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील अशी लढाई माढ्यात पाहायला मिळेल का, हे लवकरच समजणार आहे. प्रतिनिधी सचिन रणदिवे, maharashtra news, Malshiras.